SCN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
भगूर परिसरातील दोनवाडे येथील शेतकरी राजेश शिरोळे हे आपल्या कुटुंबासमवेत तेथील कॅनॉल लगत मळे परिसरात राहतात. लॉकडाऊन असल्याने व सध्या शाळांना सुट्ट्या असल्याने त्यांचा मुलगा रुद्र राजेश शिरोळे, वय 4 वर्ष, हा 1 मेच्या सायंकाळी ओट्यावर खेळत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर हल्ला करत शेतात ओढून नेत त्यास ठार केल्याची घटना घडली. सध्या लॉकडाऊन असल्याने प्रत्येकजण आपापल्या घरी बसून आहे. भगूर भागातील दोनवाडे येथील शेतकरी राजेश उर्फ पप्पू शिरोळे हे आपल्या कुटुंबासोबत परिसरातील कॅनॉल लगत असलेल्या मळे परिसरात राहतात. शाळांना सुट्ट्या असल्याने त्यांचा मुलगा रुद्र राजेश शिरोळे, वय 4 वर्ष, हा ओट्यावर खेळत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर हल्ला करत शेतात ओढून नेले. या हल्ल्यात रुद्राचा मृत्यू झाला असून संपूर्ण परिवारावर शोककळा पसरली आहे. सदर घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे बिबट्याला पकडण्यासाठी परिसरात पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येताच वन विभागाने परिसरात पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद करण्यात आले.